नमस्कार मित्रांनो, माझं नाव गोपाल आणि तुम्ही बघत आहात <clears throat> the second opinion. तर व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी मित्रांनो प्लीज एक रिक्वेस्ट आहे की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आज एक नवीन मुद्द्यावरती आलो आहे मी की loksabha चुनाव निकालानंतर म्हणजेच लोकसभेच्या निकालानंतर 4 जूननंतर mahayuti जी महाराष्ट्रामध्ये झालेली आहे त्यामध्ये eknath shinde शिवसेनेसोबत, राष्ट्रवादीसोबत अजितदादा पवार आणि BJP या तिघांची जी एक mahayuti झालेली आहे ही तुटणार का? आणि खरंच मित्रांनो मी खूप ऑब्झर्व केलं आणि खूप थोडासा रिसर्च पण केला, त्यावरून एक गोष्ट नक्की सांगू शकतो तुम्हाला की ही जी mahayuti आहे म्हणजेच अजितदादा, eknath shinde आणि BJP ही mahayuti विधानसभेपर्यंत चालणार नाही, नाही, नाही म्हणजे नाही. आता याची मागचे कारणं आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करू. सगळ्यात पहिलं कारण म्हणजे BJPला महाराष्ट्रामध्ये लोकसभेसाठी जागा निवडून आणणं होतं. म्हणजे प्रत्येक पक्षाचा हा स्वतःचा स्वार्थ असतो, प्रत्येक पक्षाने स्वार्थ असणं त्यात गैरलागी काहीही नाही, ठीक आहे. दुसरी गोष्ट, अजितदादा पवार यांना पण स्वतःच्या पायावरती उभं राहायचं होतं, म्हणजेच यांना पण sharad pawar साहेबांच्या छत्रछायेखालून बाहेर येऊन स्वतःचं अस्तित्व तयार करण्याचं होतं. आता स्वतःचं अस्तित्व तयार करायचं असेल तर ते पवारांच्या खाली म्हणजेच पवारांच्या अंडरमध्ये काम करून करता येणार नाही, त्यासाठी अजितदादा पवार यांना बाहेर निघावं लागेल. दुसरा ओपिनियन, दुसरा मुद्दा, BJP केंद्रामध्ये असताना एक सपोर्ट राहतो की नाही बुवा BJPसारखी एक पॉवरवरती सपोर्टमध्ये, जसं eknath shinde म्हटले होते की आमच्या मागे महाशक्ती आहे, तसं अजितदादा पवारांना पण वाटलं असेल की आमच्या मागे पण महाशक्ती आहे. तर केंद्रामध्ये BJP असताना तो एक सपोर्ट मिळतो की जेणेकरून पक्ष रन करण्यासाठी अजितदादाला हेल्प होईल. तिसरी गोष्ट, BJPला अजितदादासोबत यासाठी हवे होते की BJPला माहिती होतं की शिवसेना अर्धी फुटले पण शिवसेना मतदार जो आम लोक आहेत, जे म्हणजे त्याला म्हणतात सर्वसामान्य माणूस, हा eknath shinde साहेबांसोबत आला आहे की नाही आहे अजून हे माहिती नव्हतं, कारण की हे टेस्ट झालेली नव्हती या गोष्टीची. भरपूर साऱ्या प्रमाणावरती जनप्रतिनिधी, आमदार, खासदार, नगरसेवक हे तर निवडून आले होते, पण एक माणूस जो असतो, सर्वसामान्य माणूस जो गावामध्ये राहतो, दैनंदिन जीवन जगतो, तो eknath shinde साहेबांसोबत आला होता की नव्हती आला, आणि आला होता तर किती आला होता हे BJPला पण माहिती नव्हतं. त्यामुळं त्यांना ह्या जागा ज्या मागच्या वेळेस आल्या होत्या 41, ह्या मेंटेन करण्यासाठी त्यांना एक तिसऱ्या पार्टनरची गरज होती आणि तो तिसरा पार्टनर sharad pawar नसून अजितदादा पवार होते, कारण की 2019मध्ये जे काही झालं त्याचं रिट्रेशन BJPला करायचंच होतं. sharad पवारांनी ज्या काही गोष्टी पंतप्रधान नरेंद्र मोदीशी केल्या, BJPशी केल्या, आणि ह्या गोष्टी असं नाही की BJPच्याच लोकांनी म्हणजे फडणवीसांनी, amit shaha किंवा यांनी ओपन केल्या, त्या अजितदादा पवारांनी स्वतः सांगितलं की कशा प्रकारे पवार साहेबांनी दोन्हीकडे फसवण्याचा गेम केला, दोन्हीकडे फसवण्याचा प्रयत्न केला. एकीकडे modi साहेबांना जाऊन शब्द दिला की मी तुमच्यासोबत सरकारमध्ये येतो, त्यानंतर चर्चा करायला सांगितली, मंत्रिपद वाटून घेतले, पालकमंत्रीपद वाटून घेतले आणि त्यानंतर ऐन वेळेवर त्यांनी घुमचाव केली. तर मित्रांनो ह्या झाल्या दोन गोष्टी. आता शेवटची गोष्ट म्हणजे आपला जो शेवटचा मुद्दा आहे, ज्या मुद्द्यावर आपण आज व्हिडिओ बनवतात की 2024च्या 4 जूननंतर mahayuti तुटणार का, हा एक प्रश्न. तर त्याच्यासाठी आपल्याला काही फॅक्टर्स लक्षात घ्यावं लागेल मित्रांनो. जर 2024चे 4 जूनचे निकाल जर हे BJPच्या मनाप्रमाणे आले, म्हणजेच त्यांना 40+ जर सीटा महाराष्ट्रामध्ये भेटल्या, BJP NDA महायुतीला जर महाराष्ट्रामध्ये 40+ सीटा भेटल्या तर हे गठबंधन विधानसभेपर्यंत चालेल. पण जर का महाराष्ट्रामध्ये BJPला 30-32 सीटापर्यंत NDA आली तर हे गठबंधन विधानसभेपर्यंत मित्रांनो चालणार नाही, नाही, नाही. आता त्याचे कारण आपण एक एक कारण डिस्कस करण्याचा प्रयत्न करू. पहिलं कारण असं की BJPला तेव्हा रिअलाईज होईल की बाबा अजितदादांना सोबत घेऊन आपल्याला तसा फायदा झाला नाही. अजितदादांना 5 सीटा द्याव्या लागल्या, 10 मंत्रिपद वाटावं लागले. ते कदाचित 10 मंत्रिपद शिवसेना आणि BJPच्या खात्यात आले असते तर लोक आणि कार्यकर्ते अजून खुश झाले असते, अजून BJPचे 5 मंत्री असते, अजून त्यांचे जनसंपर्क वाढला असता, लोक ग्राउंडवरचे अजून त्यांच्याशी कनेक्ट झाले असते, BJPचे अजून 5 नेते, 5 कार्यकर्ते मंत्री होऊ शकले असते. तर आपण हे जे 10 मंत्रिपद अजितदादाला दिले तर त्याचा फायदा किती मोठ्या प्रमाणावर होतो हे 4 जून नंतर कळेल. दुसरी गोष्ट, loksabhaच्या 5 जागा अजितदादांनी घेतल्या, अजितदादा त्यामध्ये खुश झाले 5 जागेवरती. एक जागा तर घरची होती baramati, दुसरी जागा सुनील तटकरे, त्यांना तुमच्या माहितीसाठी सुनील तटकरे साहेब अजून जिंकणार आहेत, सुनील तटकरे साहेब नक्कीच जिंकतील. तिसरी जागा शिरूरची जागा बी आढळराव पाटील हे जिंकू शकतात. पण परत मराठा मोर्चा आणि manoj jarange पाटीलने ज्या प्रकारे जातीयवाद महाराष्ट्रामध्ये जातीय जहर पसरवलेला आहे तर त्याच्यावरून मराठा समाज हा किती मोठ्या प्रमाणावरती इंडिया गठबंधनकडे गेला, म्हणजेच काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना उबाठा यांच्याकडे गेला हे आपल्याला अजून माहिती नाही. बट जसं मी खूप जणांशी चर्चा केल्यानंतर मला असं जाणवलं की 70% मराठा समाज हा ऑलरेडी काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना उबाठाकडे गेलेला आहे. हे एक आरक्षणाचा एक मुद्दा तो होता आणि हे जे जातीयवाद यामध्ये पसरवण्यात आला त्याच्यामध्ये मोठे साहेब जे आहेत ते सक्सेसफुल झाले आणि सक्सेसफुल झाल्यानंतर मोठे साहेबांचं कामच आहे, सरकारमधून जेव्हा जेव्हा बाहेर जातील तेव्हा तेव्हा ते जातीवाद पसरवतात, जातीय उन्माद फैलवण्याचा प्रयत्न करतात, तर ह्या गोष्टी होतात. तर मोठे साहेब या गोष्टीवर सक्सेस झाले तर 70% मराठा समाज आरक्षण देऊनसुद्धा 10% आरक्षण या सरकारने नेमकंच पास केलेलं आहे. आणि याच्या आधी पण आरक्षण देणारे ज्या ज्या व्यक्तीला जातीवरून शिवा देतात त्याच व्यक्तीने तुम्हाला याच्या आधी पण आरक्षण दिलं होतं, हायकोर्टात टिकून पण दाखवलं, पण सुप्रीम कोर्टामध्ये ते टिकलं नाही. पण ठीक आहे, असं नाही आहे. मराठा समाजाच्या आरक्षणाचा एक सेन्सिटिव्ह मुद्दा आहे आणि आरक्षण हे नक्कीच मिळायला हवं, या गोष्टी समर्थक आहे. पण त्याचे वेगवेगळे मार्ग असू शकतात आणि ते मार्ग कोणत्या मार्गाने ते आरक्षण मिळवायचं हे मराठा समाजाला स्वतः डिसाईड करायचा आहे. ठीक आहे. दुसरी गोष्ट, चौथी गोष्ट की अजितदादा पवारचे जे मंत्री आहेत त्यांची इनॅक्टिव्हनेस ह्या loksabha मतदारसंघामध्ये. दिलीपराव वळसे पाटील दवाखान्यात जाऊन बसले, पूर्ण loksabha संपेपर्यंत दवाखान्यातून बाहेर आले नाही का? कारण की sharad pawar वाईट व्हायचं नाही आणि BJPचे सपोर्ट करायचा नाही. जर ते ग्राउंडवर उतरून जर त्यांनी काम केलं असतं अमोल कोल्हे विरुद्ध तर नक्कीच आढळराव पाटलांचा विजय हा सुकर झाला असता. पण दिलीप वळसे पाटील घरात जाऊन बसले, दिलीप वळसे पाटीलने कुठल्याही प्रकारचं काम केलं नाही. त्यानंतर जे राष्ट्रवादीचे मोठे मोठे नेते होते, छगन भुजबळ खूप इनॅक्टिव्ह होते, कुठे कुठल्या सभेमध्ये दिसले नाही, काही नाही, कुठे सभा घेतल्या नाही, ग्राउंडवरती प्रचार केला नाही. अजितदादांनी फक्त 20 सभा घेतल्या. Devendra fadanvis ने 115 सभा महाराष्ट्रामध्ये, 100 सभा महाराष्ट्रामध्ये घेतल्या, 115 त्यांनी इंटरव्ह्यू दिले, जवळपास 70-80 इंटरव्ह्यू दिले. एकनाथ शिंदेनी प्रत्येक उमेदवार जो BJPचा असो, राष्ट्रवादीचा असो या शिवसेनेचा असो, प्रत्येक ठिकाणी सभा घेतल्या, एवढे मोठ्या प्रमाणात इंटरव्ह्यू दिले. पण अजितदादा पवार त्या मानाने एकच मतदारसंघाकडे त्यांचं पूर्ण लक्ष होतं आणि ते म्हणजे baramati. आणि baramati मध्ये लक्ष दिलं तो आता निकाल 4 जूनला कळेल आणि मला वाटतं की सुनेत्राताई पवार ह्या baramati जिंकणार आहेत. पण baramati कडे लक्ष दिलं, पण त्यांनी बाकी मतदारसंघाकडे जसं लक्ष द्यायला हवं होतं त्या प्रकारे लक्ष दिलं नाही. दुसरी गोष्ट, राष्ट्रवादीचे कार्यकर्ते त्या प्रकारे BJP आणि शिवसेना eknath shinde साहेब यांच्या मदतीला धावले नाही, ते एक कारण असू शकतं. आणि ह्या सगळ्या गोष्टी 4 जूनचा निकालानंतर नक्कीच बाहेर येतील आणि 4 जूनच्या निकालानंतर ह्या सगळ्या गोष्टी बाहेर आल्यानंतर महायुतीमध्ये ठिणगी पडण्यासाठी ही एकच गोष्ट काफी असेल मित्रांनो. आणि दुसरी गोष्ट, 288 विधानसभेच्या जागा आहेत, त्यामध्ये शिवसेना, राष्ट्रवादी आणि शिवसेना, राष्ट्रवादी आणि BJP हे लढतील तरी किती? BJPचे ऑलरेडी 105 सिटिंग आमदार आहेत, शिवसेनेचे 56 पैकी आता यांच्याकडे आलेले 40, म्हणजे 40 प्लस 10 50, 50 हे आहेत. तर BJP स्वतःच्या ज्या लढलेल्या जिंकलेल्या सीट आहेत त्या आता घेईलच, वरती अजून 30-40 सीटा घेण्याचा प्रयत्न करेल. तर यांना उरतील किती किती 40-40 50-50 सीटावरती हे लढणार नाही. परत जर BJPसोबत लढले तर पूर्ण मराठा समाजचा जो आक्रोश आहे सध्या या सरकारच्या विरोधामध्ये, जो पवारसाहेब ज्यामध्ये सक्सेसफुल झाले आहेत, ते पूर्ण मतदान पोलराईज होईल आणि पूर्ण मतदान पोलराईज झाल्यानंतर ते राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार, शिवसेना, उबाठा आणि काँग्रेस याच्याकडे जाईल. त्यामुळे हे जर टाळायचं असेल तर राष्ट्रवादी गटाने म्हणजे अजितदादा पवारने वेगळं लढणं हेच महत्त्वाचं आहे. हे वेगळं लढणं हीच एक स्ट्रॅटेजी असू शकते. हा एक स्ट्रॅटेजिकल डिसिजन mahayuti घेऊ शकते की अजितदादा पवार लोकसभेनंतर वेगळे होतील, विधानसभा वेगळी लढतील आणि विधानसभेच्या निकालानंतर uddhav thakre साहेबांकडून शिकून परत NDAच्या गठबंधनमध्ये येऊन सरकार बनवतील जर जागा कमी पडल्या तर. हा एक मार्ग मला दिसतो मित्रांनो. पण एक गोष्ट नक्कीच की येणाऱ्या लोकसभेनंतर mahayuti टिकण्याचे चान्सेस खूप कमी आहे. पक्ष हा अजितदादाकडे राहील, त्यांना त्या बाबतीत जो काही सपोर्ट लागेल लीगल इश्यूमध्ये सगळ्या गोष्टींमध्ये ती mahayuti पुरवण्याचा प्रयत्न करेल. परत जे काही गोष्टी असतात ज्या सत्तेसोबत राहून सत्तेचा मेवा मिळतो त्या गोष्टी पण त्यांना मिळू शकतात. कारण की ते म्हणतात ना, चंद्रकांत पाटील म्हटले होते की बडी लढाई जीतने के लिए छोटी छोटी लढाई हारनी पडती है. तर बडी लढाई हीच होती की शरदचंद्र पवारला baramati मध्येच अडकून ठेवणं आणि baramati मध्येच त्यांच्या घरात घुसून पराभव करणं. ही लढाई जर अजितदादा पवार जिंकले आणि केंद्रामध्ये जर BJP मेजॉरिटीमध्ये आली तर अजितदादा पवार आणि BJPचे रिलेशन समोर चांगले राहतील, अन्यथा अजितदादा पवारांसाठी पण समोर मोठा धोका आहे आणि मग BJPसाठी पण मोठा धोका होऊ शकतो. तर mahayuti तुटण्याचं भाकीत आज मी करतोय आणि ते होऊ नये, बट होण्याचे चान्सेस खूप जास्त आहे. तर हे विश्लेषण जर तुम्हाला आवडलं असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो प्लीज खूप रिसर्च करावा लागतो, खूप मेहनत लागते व्हिडिओ बनवण्यासाठी, तुम्हाला माहिती आहे. आणि माझं चॅनल पण नवीन आहे, तर प्लीज सपोर्ट करा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा माझ्या चॅनलला. Thank you, thank you very much.